अतिथी देवो भव. पण आजकाल खरंच असं आपण करतोय का? तुम्हाला मी उदाहरणं सांगते. कोल्हापुरात पार्किंगवरून एका मुलीने व्हिडिओ केला होता, पण त्यातले काही कमेंट्स, तू परत कोल्हापुरात येऊ नको, गोव्याला आजकाल पर्यटक जात नाहीयेत, कारण काय तर तिथले लोक व्यवस्थित वागवत नाहीत. मग गोवेकर म्हणतायत तुम्ही गोव्यात येऊच नका. बँगलोरवाले म्हणतायत की अगोदर बँगलोर असं नव्हतं, शांत सुंदर होतं, तुम्ही बाहेरचे लोक आला त्यामुळे ते खराब झालंय. सेम पुण्याचं झालंय, तर तुम्ही बाहेरचे लोक कशाला येते इथं, आम्ही पुणेकर बरे होतो. तर मग असं जर प्रत्येकीकडं चालायला लागलो तर मग माणसाने जायचं कुठं? जिथे होतो तिथंच राहायचं, त्या स्टेटच्या पलीकडं किंवा त्या गावाच्या पलीकडं जायचंच नाही का? हे जे ट्रेंड सुरू झालंय, तुम्ही आमच्या गावाला येऊ नका, तुम्ही तुमच्या इथेच राहावा, हे बरोबर आहे का? प्रत्येक गावच्या काही चालीरीती असतात, तिथे काही त्यांच्या खूप अगोदरपासून काही गोष्टी ठरलेल्या असतात, ती लोकं जशी वागत असतात, त्यांचं काही कल्चर असतं. ठीक आहे, मान्य आहे, तुम्ही तिथे जाताय, तुम्ही तिथे राहताय, तर ते कल्चर अडॉप्ट करायला हवं. तुम्ही त्यांच्या इथे गेलाय, ते नाही आलेली, तर ते कल्चर अडॉप्ट करायला हवं, त्यांची लँग्वेज शिकायला हवी, थोडीफार का होईना. मी तुमची लँग्वेज बोलणार नाही हे नाही होत. तुम्ही जर एखाद्या जागी जाताय, एखाद्या स्टेटमध्ये जाताय, तर त्या लोकांच्या विचारांशी थोडंसं मिळतं जुळतं घ्या, थोडंसं नमतं घेतलं तर कुणाचं काहीही जात नाही. प्रत्येक स्टेटचं ना काहीतरी एक सोर्स ऑफ इन्कम असतं. तुम्ही डायरेक्ट ज्यावेळी बोलता त्यावेळी कुणाच्या तरी पोटावर लाथ मारताय, हे पण तुम्हाला तेवढं समजून घेणं गरजेचं. प्लीज थोडं ॲडजस्टमेंट करायला शिका. तर मुद्दा पटत असेल तर मला नक्कीच सपोर्ट करा आणि काही चुकलं असेल तर माफ करा.